अनेक लॅब्स गुणवत्तेबद्दल बोलतात, पण फडके लॅब्सने असं काय वेगळं केलं की त्यांना मुंबईतली पहिली स्वतंत्र NABL मानांकन मिळालेली लॅब होण्याचा मान मिळाला?
हा खूप महत्वाचा मुद्दा आहे तुम्ही मांडला. NABL म्हणजे National Accreditation Board for Testing and Calibration Laboratories. याचं मानांकन मिळवणं ही तेव्हा खूप मोठी गोष्ट होती, आजही आहे म्हणा. हे फक्त आम्ही चांगली गुणवत्ता देतो असं तोंडी सांगण्यासारखं नाहीये. यासाठी आंतरराष्ट्रीय मानकांनुसार अत्यंत कठोर प्रक्रिया पाळाव्या लागतात.
काय काय असतं त्यात?
त्यात उपकरणांचं नियमित कॅलिब्रेशन येतं, चाचण्यांच्या पद्धतींचं व्हॅलिडेशन म्हणजे प्रमाणीकरण करावं लागतं, कर्मचाऱ्यांचं ट्रेनिंग, निकालांची अचूकता तपासण्यासाठी दुसऱ्या लॅब्ससोबत तुलना करणं आणि प्रत्येक गोष्टीचं अगदी सविस्तर डॉक्युमेंटेशन. खूप काही असतं.
बापरे, म्हणजे ही तर खूप किचकट आणि खर्चिक प्रक्रिया असणार.
निश्चितच. यात वेळ, पैसा आणि मनुष्यबळ यांची खूप मोठी गुंतवणूक लागते. डॉक्टर फडके यांनी ती दूरदृष्टी दाखवली की भविष्यात निदान क्षेत्रात टिकायचं असेल तर गुणवत्तेचं हे सर्टिफिकेशन गरजेचं आहे.
म्हणजे त्यांनी फक्त चाचण्या वाढवल्या नाहीत.
नाही, त्यांनी फक्त चाचण्या वाढवण्यावर लक्ष नाही दिलं, तर त्या चाचण्या अचूक आणि विश्वासार्ह कशा होतील यासाठी पायाभूत सुविधा आणि प्रक्रियेत गुंतवणूक केली. त्यामुळेच जेव्हा NABLची संकल्पना भारतात रुजायला लागली, तेव्हा फडके लॅब्स त्यासाठी तयार होती.
आणि याचा परिणाम?
परिणाम म्हणजे डॉक्टर्स आणि रुग्णांचा विश्वास वाढला, जी त्यांची सगळ्यात मोठी ताकद ठरली नंतर.